इचलकरंजीत गावभाग शिवाजीनगर शहापूर हद्दीतील 144 जणांवर हद्दपारीची कारवाई. गणेश उत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी इचलकरंजी, शिवाजीनगर आणि शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 144 जणांवर पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी हद्दपारीची कारवाई केली आहे.
सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू असून 16 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद अर्थात पैगंबर जयंती आहे. त्यानिमित्ताने शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस रेकॉर्डवरील 144 जणांवर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(2) अन्वये सणाच्या कालावधीत हातकणंगले तालुक्यातून हद्दपार करण्यात आले. त्यामध्ये इचलकरंजी गावभाग पोलीस ठाणे हद्दीतील 48, शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील 41 आणि शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील 55 जणांचा समावेश आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.